नमस्कार. फिल्म लाईन असो की मीडिया, हिंदू धर्माला बदनाम करण्याची एकही संधी सोडत नाही. अगदी छोटी छोटी संधी सुद्धा कधी सोडली जात नाही. त्याचंच प्रत्यंतर पुन्हा पुन्हा येत आहे. म्हणजे बघा, एखाद्या चित्रपटामध्ये मौलवी असतो, चाचा असतो, तो फार छान लोकांना मिळून मिसळून वागणारा, आणि मंदिरातला पुजारी मात्र हवस का पुजारी असतो. जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे हिंदू धर्माला बदनाम करण्याची अनोखी परंपराच आपल्याकडे चालू. बरं ते असो, त्यावर खूप जण बोलून झालाय, त्यावर फार बोलण्यात काही अर्थ नाही. आता काल परवा hatrasमध्ये, त्या hatrasच्या कुठल्या तरी एका गावामध्ये एक घटना घडली. घटना खूप दुर्दैवी. हा, जवळपास 100-125 लोकांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला आणि ह्या चेंगराचेंगरीला कारणीभूत ठरला एक बाबा. या बाबाने म्हणे सत्संग आयोजित केला आणि या सत्संगामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. मग बाबांनी आयोजित केलेल्या सत्संगाला हजारो लोक गेले, त्यात 125 लोक मरावे, तेही उत्तर प्रदेशमध्ये. मग काय, नामी संधी असते हो, नामी संधी असते. मग उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथांचं सरकार असताना काय होत आहे, ते योगी आदित्यनाथ सोडा, भाजपचं सरकार असताना काय होत आहे, कसं हिंदूंच्या महाराजांच्याकडून अशा स्वरूपाची सत्संग आयोजित केली जातात. नाना तऱ्हेच्या नाना बातम्या. मग तो कोण भोले बाबा, कोणीतरी पाल नावाचा व्यक्ती, त्याच्यावरून हिंदू धर्माच्या साधूंना मनसोक्त फोडण्याचा, झोडण्याचा हेतू सुरू झाला. म्हणजे पहिलं भाजपला ठोकल्या गेलं, त्यानंतर हिंदू धर्म आणला गेला, मग बाबा, मग सत्संग, मग देव, हे सगळं. मुळात माझा प्रश्न तुमच्या समोर आहे की हा जो कोणी भोले बाबा, तथाकथित बाबा आहे, तो हिंदू धर्माचा बाबा आहे का वेगळा काही धर्म आहे? या भोले बाबाचा मानवता हा स्वतंत्र धर्म आहे. आणि सांगून ठेवतो, हिंदू धर्माची प्रतीकं सुद्धा हा वापरत नाही. हा कधी फोटो दाखवतोय तुम्हाला मी, कीर्तनांच्या मधून, त्याच्या सत्संगाच्या मधून, कीर्तन तर करतच नाही, असा कधी भगवे वेश किंवा त्यांना कधी रुद्राक्षाच्या माळा अंगावर घातल्यात, कधी तुळशीची माळ घातली आहे, असं काय घालून गंधमिंद लावून हा प्रवचनाला बसलाय, असलं काय झालंय का? अजिबात नाही. हा सरळ सूट बूट टाय कोट घालून येतो आणि मानवता हा स्वतंत्र धर्म सांगतो, स्वतंत्र धर्म. बरं, हा नारायण हरी साकार असं नाव धारण करतो.
नारायण, हरी आणि साकार हा त्याच्या मानवता धर्माचा स्वतः ईश्वर आहे. त्याचं म्हणणं असं आहे की तो प्रगट झालाय साकार रूपामध्ये आणि या साकार रूपात प्रगट होण्याला तो स्वतःला ईश्वर समजू लागलाय, देव समजू लागलाय. मानवता धर्म स्वतंत्र मांडणारा आणि साकार रूपात आपणच आलो आहोत असं सांगणारा हा नारायण हरी हिंदू धर्माचा बाबा कधी झाला? त्याची काही पोस्टर दाखवतो, बघून घ्या. त्या पोस्टरमध्ये तुम्हाला दिसेल की हा नारायण साकार हिंदू धर्माची कोणतीही प्रतीकं वापरत नाही. उलट याचा देवावर राग आहे, हा त्याचा देवाशी काही संबंध नाही, तो देवावरती टीका करतो. असा बाबा हिंदूंचा आहे, केवळ हिंदूंसारखी नावं धारण केलीत म्हणून, उगीच नारायण म्हटलंय, हरी म्हटलंय म्हणून हा हिंदूंचा बाबा झाला, हिंदूंचा धर्मगुरू झाला. सत्संग कशाला म्हणतात? सत्संग त्याला म्हणतात ज्यात हिंदू देवदेवतांच्या कथा, प्रवचन, उपदेश सांगितले जातात. यात नारायण हरी हे नाव धारण करून हा स्वतःचेच उपदेश करत राहतो, स्वतःच्याच प्रकटीकरणाची भाषा बोलत राहतो आणि याला आम्ही म्हणायचं हिंदू बाबा. बरं, ते कोणी मातोश्री का माताश्री कोणीतरी सोबत असतात म्हणे. कोण आहेत या माताश्री? या बाबाच्या पत्नी आहेत. लोक म्हणतात या मामी आहेत, याच्या पत्नी नाही आहेत. म्हणजे बायको आहे की नातलग आहे हे माहीत नसलेल्या एका स्त्रीला राजाराणीसारख्या खुर्चीवर, म्हणजे राजाराणी खुर्ची घेऊन लग्नात असते तशी, त्यावर तो बाबा बसवतो आणि काय मनमानेल तशी प्रवचनं झोडू लागतो. काय कुठली राख टाकायची आणि कुठलं काय टाकायचं आणि ती टाकली की फार छान होतं. ती राख टाकली, काळ्या चिमणीची राख होती ना आपल्याकडे चित्रपटामध्ये, तशा राख टाकल्या की त्या राख टाकून घेण्यासाठीची झुंबड, ती लोक मेंढरागत लोक मागं जातात, मेंढरागत. म्हणजे याच्यावरती असं म्हटलं जातं वेगवेगळ्या मीडिया रिपोर्ट्समध्ये, माझ्याकडं ऑथेंटिक माहिती नाही आहे, की त्याच्यावरती यौन शोषणाचा आरोप आहे, त्याला पोलीस दलातून काढून टाकलंय, हा IBचा कर्मचारी होता असं म्हणतो. आणि या सगळ्या भ्रामक गोष्टी, कधी सुटाबुटा टाय घालून हिंदू बाबा तरी मी बघितलं नाही, अशा बाबाला बाबा म्हणण्याची पद्धत नाही आपल्याकडे. बरं ते सोडा, जरा पॉलिटिकल बोलू. पॉलिटिकल विषयामध्ये बाबा इन्व्हॉल्व नाही असं तुम्हाला वाटतंय? अहो, हा बाबा अखिलेश यादवचा पूर्ण वेळ प्रचारक होता. अखिलेश यादव या बाबाचा जय जयकार करत थकत नव्हता. मी तुम्हाला अखिलेश यादवचं ट्विट दाखवतोय ज्यात बाबाचे वेगवेगळे फोटो टाकून या अखिलेश यादवनी या बाबाचा जय जयकार केलेला आहे. अखिलेश यादव यांच्या कार्यक्रमामध्ये बोलायला गेलेले आहेत. म्हणजे अखिलेश यादव आणि बाबा हा जो कोणी राम हरी काय रे नारायण हरी बाबा आहे, त्या बाबाचे संबंध जवळचे आहेत. अखिलेशच्या पार्टी करता या नारायण हरी उर्फ भोले बाबानं प्रचार केलेला आहे.
म्हणजे हा समाजवादी पार्टीचा चेला, समाजवादी पार्टीचा कार्यकर्ता, समाजवादी पार्टीचा प्रचारक आणि त्याच्या प्रचारकाच्या घटनेमुळं झालेल्या दुर्घटनेला त्या जबाबदार मात्र भारतीय जनता पक्ष, योगी आदित्यनाथ. म्हणजे ज्यानं हिंदू धर्माचा त्याग केला आहे अशा महाराजाला तुम्ही हिंदू धर्माचं म्हणवता, बाबा, संत, काय सत्संग असली शब्द वापरता जी हिंदू धर्मात वापरली जातात आणि हिंदू धर्माला तर बदनाम करताच करता, पण त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या सरकारला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न करता. यापुढेही हेच होत राहील. अशा स्वरूपाची राजकीय मंडळी जी वेगवेगळ्या पक्षाशी संबंधित आहे त्यांच्यामुळं वेगवेगळ्या घटना घडत राहतील आणि त्याचे आरोप मात्र राजकीय पक्षांवरती, सत्ताधारी पक्षांवरती टाकले जातील. हे होत राहणार आहे. बाकी तुमचं राजकारण गेलं चुलीत, पण हिंदू धर्माला तरी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच विनंती. नमस्कार.